Hello guys, welcome to our new vlog. तर गायज, आज आपण सकाळपासून नाही काढलेला आहे ब्लॉग, आता संध्याकाळी ब्लॉग काढतोय. आपण चाललोय दवाखान्यात, म्हणजे मी चाललोय दवाखान्यात Ronakला घेऊन. Ronakचा चेकअप आहे आज डोळ्यांचा. त्याला ॲलर्जी आहे धुळीची, त्याला बाहेरची धुळीची वगैरे ॲलर्जी आहे, तर मग त्याचे डोळे लाल होऊन जातात. मग त्याला दर 1-2 महिन्यानंतर चेकअप करायला न्यावं लागतं. त्याला काय काय पाहिजे? Cold drink. Cold drink प्यायला तू इतका मोठा झालाय. हा, तिकडे काय करतोय आता? डब्बा घेऊन काय करतोय तू? तिकडे नाही कोल्ड ड्रिंक. आता वाजले 7, आता निघतोय घरातून. मी, मम्मी, नैना आणि Ronak, आम्ही 4 जण चाललोय. तर जाऊ आता. हा, उतरता नाही येते, उतरता नाही येते. चल थांबा, त्याला उतरता येते त्याला. 1 2 हा बर, ते घेतला घे. आता चाललोय आता दवाखान्यात. तर बाकी तिकडे गेल्यावर बघू, तिकडे जमला व्हिडिओ काढेल तर तिकडे पण आपण काढू व्हिडिओ. हा बघा कसा बघतोय. कुठे जायचं आपल्याला? काय करायचं डॉक्टरकडे जाऊन? काय करायचं डॉक्टरकडे जाऊन? डॉक्टर काय देतो काय तुला? हा, काय सांगशील? चॉकी दे मला असं सांगशील त्याला डॉक्टरला? मग तुला चॉकी देईल तो. बोल. हा हा बोल, ठीक आहे. बरं, अजून काय प्यायचंय तुला? आणि कोल्ड्रिंक प्यायची इकडे. आमच्या चमूला कोल्ड्रिंक पण प्यायची. काय प्यायची? कोल्ड्रिंक प्यायची. कोणती कोल्ड्रिंक? कोणती कोल्ड्रिंक? नाही नाही, नको, प्यायची नाही माझ्याकडे. ठीक आहे, तसं नाही करत. तर भावांनो, पुढचा ब्लॉग मी पुढे शूट करतो तिकडे जाऊन. आता मी निघणार आहे घरातून दवाखान्यात जायला. तिकडे गेलो, तिकडे जर मला जमलं व्हिडिओ काढायसाठी तर मी व्हिडिओ काढेल आणि तसं तुम्हाला सांगेल. तर भावांनो, आता निघलोय हॉस्पिटलला जाण्यासाठी. त्या आमचा चमू Ronak कसा रेडी झालाय. इकडे बघ भाई. Ronak, हे बघ किती पॅक झालाय पहा. पॅक केलंय त्याला पूर्ण. थंडी खूप बाहेर. आपल्या नाशिकमध्ये थंडी तर माहिती तुम्हाला कशी पडते ती. चला पटापट पटापट चलो. भाई चप्पल. हा चालेल, थांबव, काय प्रॉब्लेम नाही. जातातच देऊ त्याला गाडी.
तर आता आता आपण हर्षदला गाडी देऊ. तर भावांनो, आता आपण गाडी पण चेंज केली, हर्षदची गाडी घेतली आपण. नाही बा, कामावून सुटलाय, त्याच्या एक आपण घेतली ना, आता आपली गाडी त्याला दिली. कारण माझ्या गाडीवरती तर सगळे बसत नाही, त्याच्यामुळे तर आता त्याला त्याच्या गाडीवरती पुढची करू आपण. तर भावांनो, आपण आलो होतो दवाखान्यामध्ये, आपला नंबर पण लगेच लागला, त्याच्यामुळे आपल्याला मध्ये त्या व्हिडिओ काढता आला आणि तुम्हाला दाखवतो मी. आता या दवाखान्यात आलो होतो आपण, जन्माचे ऐकलं. याच दवाखान्यामध्ये रोनकची ट्रीटमेंट पण चालते डोळ्यांची. आणि तेव्हा तो कसा बसलाय तुम्हाला दाखवतो मी, बूट घालतो तेव्हा तेव्हा कसे बूट घालतो. हाय हाय, किती हुशार झालाय बघा. आता सध्या तर 3च वर्षाचा आहे, आणि हुशार तर खूप झालेला आहे. तिघ जण येत आहे आपले. आता आपण इथून चाललोय घरी. रस्त्यात जातो आता काही भेटला आपल्याला नाश्ता करायला तर आपण नाश्ता करू आणि तिथून घरी जाऊ. तुझे मग काय ते काय डार्क फॅन्टसी? अरे बापरे, अजून काय काय खाणार आहे? हम्म? आम्ही इथं थांबलेलो रॉक अँड रोल जवळ अंडा रोल खायला. आणि मी दोघं जण थांबलेलो, सगळेजण आम्ही चारी जण आम्ही आता अंडा रोल खाणार आहे. आणि हा आमचा काय खातोय, हा काय खातोय. बाकी तुम्हाला अंडा रोल खाताना दाखवतो. भावना आता आमच्या अंडा रोल आलेले आणि आम्ही चारही जण अंडा रोलची पार्टी करतोय. चल चल कॅमेरा बघ, हाय म्हणा हाय. आम्ही आता अंडा रोल खाऊन जातो घरी, बाकी आपण घरी जाऊन अजून ब्लॉग काढू. Bye bye.
हे बघा, नुसतं बाहेरचं खायला पाहिजे या पोराला, नुसतं बाहेरचं खायला पाहिजे. काय खातोय? काय ते? हा काय रोल्स? कसा खातोय? कसा आहे अंडा रोल? कसा आहे? कसा छान मस्त आहे.
भावांनो, आता आलोय, आता आपण घरी जस्ट आलोय. दमून पण गेलोय. गाडी चालू, गाडी चालून चालून जाम होऊन जातो. टेबल सीट, एक टू व्हीलर, त्याच्यावर चार जण, खतम आहे बाई. आता लागली भूक खूप जोरात, तर आता जेवण करणार आहे.
जेवायला बसल्यावर तुम्हाला दाखवतो आज काय जेवायला आपल्याला. तुमच्या बहिणींनी जे बनवलं असेल ते बघू काय बनवलं काय नाही. जेवण करू. कढी बनवली यार, सांगितलं सांगितलं तिने सांगितलं. आज कढी बनवली, कढी चपाती भात. सोमवार आहे आज, तर आज नॉनव्हेजचा काही प्लॅन नाही आपला. कढी चपाती भात खाऊ, त्याच्यानंतर व्हिडिओची एडिटिंग करू. हो ना, तो जेवण पण रेडी आपलं, दाखवतो मी तुम्हाला. कढी चपाती. आता जेवण करू. हे बाई कशी असते कढी चपाती सांग. हे बा. आणि माणूस जेवणामध्ये गुंगलाय आता. आणि हे बघा, हे दोन जण बनवणारे आणि खाऊ घालणारे, आणि ते हसतात. आता मी करतोय जेवण. जेवण झाल्यानंतर मला व्हिडिओची एडिटिंग पण करायची. तर आपण भेटू आपल्या उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. Good night, bye bye.